सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, उद्या कांदा मार्केटमध्ये तुमचा कांदा घेऊन येण्या अगोदर आपल्या व्यापाऱ्यांना फोन करून विचारा की कांदा कुठं उतरवायचा आहे. इथं काम चालू आहे, काहीतरी वरचं तीन नंबरच्या गाळ्यामध्ये काम चालू आहे, वरचे सगळे पत्रे मोकळे आहेत. नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे शेत आलेलं आहे सध्याला. इकडची जी लाईन आहे ह्या रोडाच्या इकडं सर्व कांदा मार्केट लाईन आहे. तर तुम्ही असा हा कांदा मार्केटच्या लाईनमधला एक घोळ झालेला आहे. इकडं काहीतरी वरचे पत्रे काढलेले आहेत, नवीन पत्रे घालण्याचा काय हिशोब असेल तर इकडं तुम्ही बघू शकता हे जे कांदा मार्केटचा मेन मेन गाळा आहे इथं या ठिकाणी वर बघा, या ठिकाणी सना हॉटेल आहे. इथं सर्वजण गाडी लावतात, इथं गाड्या खाली करतो आपण, गाड्या बघतो सना हॉटेल. आणि या ठिकाणी हॉटेल शिवयोगी. पण या ठिकाणी बघू शकता तुम्ही इथं जे कोणी उद्या कांदा आणणार आहेत, इथं तुम्ही बोर्ड बघा शकता तुम्ही, उद्या जे कोणी कांदा आणणार आहेत कांदा मार्केटमध्ये त्यांनी जरा आपल्या व्यापाऱ्यांना फोन लावून कांदा आणा, कारण इथं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. इथं सध्याला तुम्ही बघू शकता, आता हा फर्स्ट व्हिडिओ मी टाकतो यूट्यूबवर, तुमच्या सर्व शेतकरी बांधवांना लक्षात येईल की कांदा जे मोहोळ, बार्शी, बीड, अक्कलकोटवरून येणार आहेत त्यांनी बघा इथलं वरचं हे जे पत्रा आहे, वरचं पत्रा सर्व वरचं पत्रा पाडवलेला आहे. हे बघा असा सगळं सगळं वरचा पत्रा जो पाडवलेला आहे. पण तुम्ही या ठिकाणी बघितलं असाल सुरुवात जो होते, जे कांदाचं लिलाव जो होतो, कांदा लिलाव जो सुरुवात होतो तो याच गाळ्यामधून होतो, इथूनच सुरुवात होते. तुम्ही बघू शकता इथं सध्याला सर्व पत्रे वरचे पत्रे वगैरे काढलेले आहेत. तर जे कोणी शेतकरी कांदा आणणार आहेत त्यांनी या तीन नंबरच्या गाळ्यामध्ये, तीन नंबरच्या लाईनमध्ये कांदा उतरवू नका. आपल्या व्यापाऱ्यांना सांगा, जे काही त्यांचा जागा असेल इथं जागा असतो त्यांचं खाली, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं सांगतील तिथं ठ ठेवा, कारण इथं रेनोव्हेशनचं काम चालू आहे. वर बघू शकता तुम्ही सर्व पत्रे ते उपसून काढलेले आहेत, नवीन काहीतरी पत्रा मारणार असतील तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही हा तीन नंबरचा गाळा आहे. हा बघा जाहीर आवाहन, जाहीर नोटीस, असं जे इथं गणपतीचं मंदिर आहे, ऑफिस आहे, म्हणजे इथून सुरुवात होतो आणि इथूनच बेल घेऊन घंटा घेऊन इथं उभारून इथं लिलावाची सुरुवात होते अशा पद्धतीनं. पण सुरुवात इथून होते, लिलावाची सुरुवात होती. पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं असं काहीतरी पत्रे काढलेले आहेत, पूर्ण जुने पत्रे. म्हणून तुम्हाला एक सांगण्यासाठी की बाबा तुमच्या व्यापाऱ्यांना बोलून तुम्ही विचारा कांदा कुठं उतरवायचा आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. तर सर्व शेतकरी बांधवांना परत एकदा विनंती आहे, आपल्या आपल्या व्यापाऱ्यांना विचारा. हा तीन नंबरचा आहे, म्हणजे सुरुवात इथूनच होते.
सुरुवात तिथून होते. तर त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या व्यापाऱ्यांना विचारून बघा की कांदा कुठं उतरवायचा, कारण तीन नंबरच्या ह्याच्यामध्ये पत्रे काढलेले आहेत, वर काहीच नाही आहे, पत्रा तिथं उतरू पण शकणार नाहीत. मला काल काढले होते हे सर्व पत्रे, चालू झाले होते काल काढायला. मला वाटलं आज उद्यापर्यंत होईल, पण हे मला वाटत नाही, अजून आठ पंधरा दिवसापर्यंत असंच राहणार आहे. हे बघा तुम्ही इकडं बघा, प्रधान हॉटेल आहे आणि हे चार नंबरचा असेल, हां चार नंबरचा इथं पण थोडं थोडं काढलेलं आहे बहुतेक. हे बघा या ठिकाणी अँगल आणून टाकलेले आहेत. आता हे कधी अँगल काढणार, कधी बसवणार. तर अशा पद्धतीनं इथं तुम्ही बघू शकता शेतकरी बांधव, इथं सर्व पत्रे उपसून काढलेले आहेत. व्हिडिओमध्ये आज तुम्हाला एवढंच आहे. काही कांदा बाजार भाव काही नाही आहे आज, उद्यापासून रेग्युलर चालू होणार आहे. तरी पण एकदा आपल्या व्यापाऱ्यांना विचारून तुम्ही कांदा मार्केटमध्ये आणू शकता. उद्या पंधरा तारीख आहे, उद्या पंधरा तारीखचा कांदा बाजार भाव चालू आहे असं मला एका व्यापाऱ्याने सांगितलेलं आहे. तर जे कोणी शेतकरी उद्या कांदा आणत असतील, भाव काय सांगता येणार नाही, काय दर असेल काय भाव असेल ते उद्याच कळेल. पण सर्व शेतकऱ्यांना सांगतो की उद्या कांदा आणण्याच्या अगोदर आपली आपली जागा आपल्या आपल्या व्यापाऱ्यांना विचारून घ्या, कारण तीन नंबर हा पूर्ण गाळ्याचा वरचा पत्रा काढलेला आहे आणि खाली सगळे पत्रे पडलेले आहेत. तर शेतकरी बांधव, रेग्युलर पद्धतीनं उद्या पंधरा तारीख आहे, उद्या कांदा बाजार भाव चालू आहे. तर याच्यासोबत आपण आता हा व्हिडिओ इथं संपवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? माहितीपूर्वक वाटला तर एक लाईक करा आणि असेच कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊया. उद्या कांदा मार्केट काय राहणार आहे याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि अशीच माहिती तुम्हाला दिलं जाईल. मार्केट यार्डमधील काही चालू असेल, बंद असेल, आपल्या व्हिडिओवर असेच कांदा बाजारभावासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.